ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी पिंपळगाव येथे आलेलो आहोत आणि आपल्याकडे हे धुळे जिल्ह्यातून शेतकरी मित्र आलेले आहेत. तर आपण त्यांना बऱ्याचशा बागा दाखवल्या. त्यांनी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून संपर्क केला होता आणि सर म्हणजे तुमचं काम बघायचं आहे आम्हाला, मग कधी येऊ असे म्हटले होते. तर त्यांना शनिवारचा आपण वेळ दिला होता. तर ते आलेले आहेत आणि सर, आपलं सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांना आपला परिचय सांगा, आपल्या अहिराणी भाषेमध्ये सांगा सर.
मना नाव सागर सुरेश ठाकरे. आम्ही खानदेशचे आहेत, धुळे जिल्हा. तर आम्ही सरांकडे इथं सरां त्याचकडे दादां त्याचकडे येल होतो जाम दखाले.
अहिराणी. दादांकाशे येल होतो.
गावना पत्ता बी सांग, तालुका जिल्हा बरं सांग.
सांगितलं गेलं.
नाही सांग.
सांग, नवीन सांग.
आमना गाव धुळे आखाडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे शे. आम्ही जाम दखाल म्हणतो ताटे. ते आमले जामसनं खूप चांगलं वाटणं. दान त्यासले यूट्यूबद्वारे आम्ही सगळं विचार कुठे येणं पडी, काय येणं पडी, कस काय काय नाही, दान त्यासने एकदम व्यवस्थित माहिती दिली.
सर, आमचं आपल्या म्हणजे आमचं जे काम आहे, आपल्याला बऱ्याचशा बागा दाखवल्या, मी वेगवेगळ्या पद्धतीच्या लागवडी दाखवल्या, ते पण आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, म्हणजे तुमच्या धुळे जिल्ह्यातील शेतकरी मित्रांना सांगा की आपलं आपण म्हणजे कोणकोणत्या प्रकारच्या लागवडी बघितल्या, जोडवळ पद्धतीची बघितली, त्याच्यानंतर लांब अंतरातली पाहिली आपण, त्याच्यानंतर एकदम जवळ अंतरातली 8 बाय 5, 8 बाय 4, त्याच्यानंतर 9 बाय 4, त्याच्यानंतर नवीन लागवड एक आपण पाहिली 9 बाय 4 चालू आहे. तर तेही आपल्या शेतकरी मित्रांना थोडंसं सांगा.
ते मी आपला खानदेशना लोकेसले सांगस की जाम आई भरपूर पद्धतमा लावता येतस. काहीसले थोडं अंतर कमी, काही थोडं अंतर जास्त लेतं. ट्रॅक्टर फिरवायला पाहिजे आपले बट व्यवस्थित मशागत व्हायला पाहिजे. त्यासने सगळ्या प्रकारना सगळं सगळं दखाडा आपले आणि ते दखणं होते त्या एक यूट्यूब चॅनलमध्ये दान त्यासना शे, त्याच्याद्वारे आपण दखू शकतो की त्यासना कोणती पद्धतमा कशी लायले, यांना कोणता पद्धतमा उपयोग होई, ते अंतर कोणता 7-8 प्रकारना अंतर येतस, त्यातमा तुमले कोणता पद्धतनं आवडणं त्या हिशोबतीन लेवानं. तर त्या आमले 9 बाय 4चा अंतर आवडेल शे. आम्ही त्या अंतरप्रमाणे ते आमना वावरमा लावाना प्रयत्न करसोत.
तर सर, आपण बऱ्याचशा बागा बघितल्या, आपण निमेटोड विषयी सुद्धा बरंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तर काही शेतकरी मित्रांचं असं म्हणणं असतं की आपण थोड्याशा कुठंतरी चांगल्या झाडाच्या ठिकाणी व्हिडिओ काढतो किंवा जे आकडे सांगतो ते मोठे मोठे असतात. तर आपण म्हणजे समक्ष शेतकरी मित्राशी संवाद साधला, त्यांचं किती पैसे झालं, म्हणजे कशा प्रकारे उत्पन्न निघलं, तेही आपल्या शेतकरी मित्रांना जरासं सांगा.
हा, ते दान त्या ज्या शेतस त्यासनी त्यासना सुरुवातमा एक दोन प्लाट दखाडात, पण त्यासनी आपले दुसरासना वावरमा लायनात की बो मना स्वतःना नक दखा, आमना गावमा बाजूना गावमा तटे त्या प्लाट दखाडात की त्यासना स्वतःना हाई नाही कर, दुसरा शेतकरीस पण बी लई घ्यात, त्यासना बाग दखाडात, त्यासना उत्पन्न आम्ही विचार कितलं वन 1 एकर वाटी, कितलं उत्पन्न येस, कितला टन येस आणि त्याले खर्च कितला लागस, फवारणी कशी लागस, त्याने पाणी कशी सोडणं पडी, बाकी सगळं आणि रोप कशी काय निवाडानं, ते सगळं दान त्यासनी आमले बट व्यवस्थित सांग की कोणतं रोप कशी लेवानं आणि रोपना बाबत मग फसवणूक व्हावं नाही आणि दान त्यासनी गॅरंटी.
तर आपण रोपांविषयी सांगा सर जरासं. आपण रोप पाहायला आल्यावर डायरेक्ट मी तुम्हाला रोप दाखवली, तर आपल्याला माझी कोणती रोप आवडली आणि लावायची कोणती असतात, तर ते पण आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
दान त्यासनी आमले रोपे बी दाखाडात सुरुवातमा. ते त्यासनी आई विचार की तुमले कोणता रोपे आवडी राहणार आहेत, की कोणता चांगला आहेत भो. ते त्यासना जे रिजेक्शन होतं, म्हणजे खराब जो होता माल रोपेसना, तो आमले आवडना. पण दान त्या म्हणे याऊ निमेटोड आहे एक प्रकारना, गाठ पद्धतनं हाई शे त्यामा, ते तो रोप 2-3 वर्ष ते फळ देस, त्यानंतर देस नाही. आणि त्यामा जे दुसरं होतं, झाड छोटं पण चांगलं आहे, निमेटोड नाही, म्हणजे ते खराब पद्धतमा नाही. निमेटोड खराब नाही रास, फक्त 2-3च वर्ष आई जे 7-8 वर्षाचे फळ दे, ते झाड ते 2-3च वर्ष फळ दे. हा पद्धत शे फक्त त्यामा. काही लोके मुकला फसाडणारा बी लोके राहतं. ते दान त्यासनी आपले सुरुवातलेच दखाड दिलं की आई झाड कशी शे आणि आई झाड कशी शे.
तर आपल्या भागामध्ये सर आणखी एक म्हणजे ट्रेंड निघलेला आहे की सदाबहार पेरू, सदाबहार पेरू. तुम्ही सुद्धा ऐकलेलं असेल किंवा नसेल पण ऐकलेलं. तर सदाबहार आणि हा तैवान पिंक पेरू एकच असतो.
असं आहे का?
तर सदाबहार वगैरे काही नाही, तैवान पिंक ओरिजिनल ही जी रोपं आहेत तीच सदाबहार आहेत. आणि शेतकरी मित्रांना त्या सदाबहारच्या म्हणजे विळख्यात न जाता म्हणजे ओरिजिनल तैवान पिंकच पेरूची रोपं घ्यावीत.
आणि त्याला अजून पेरूला ते गवा पण म्हणता ना?
गुआवा.
गुवा, गुवा.
हा.
ते तुमच्याकडच्या भाषा आहे का ती?
नाही, नाही, इंग्लिशमध्ये
इंग्लिश आहे का?
आपला खानदेश मित्रसले सांगाना एक मना हेतू आहे, जर तुमले जामसनी जास्त माहिती लेणी होई ते दान त्यासनं चॅनल शे आमची माती आमची माणसं, ते चॅनलले सबस्क्राईब बी करा आणि त्यावर तुमले जी माहिती लागाय त्यासना कॉन्टॅक्ट नंबर शे, त्यासना गावना नाव शे, सगळं शे. त्यामुळे तुम्ही सगळं काही विचारू शकता आणि एनी टाइम कवय बी फोन करा दान त्यासले, त्या उचलीत, त्या तुमले टाइम सांगित तर येवानं पूर्ण दिन देतस त्या, सगळं फिरावतं सगळं व्यवस्थित आणि तुमले जी माहिती पाहिजे सगळी माहिती देत त्या. आणि नाही दिदी ते मला फोन करा ना, तुम्ही काहीच टेन्शन लेवार नाही.
सर, आपण एवढ्या दुरून आलात आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला की तुम्ही सुद्धा आपल्या मालेगावच्या तुम्हाला जो कॉन्टॅक्ट करून दिला मी सतीश पाटील साहेबांचा, तर त्या सतीश पाटील साहेबांचं सुद्धा असंच म्हणणं आहे की तुम्हाला जर म्हणजे रोपांसाठी माझ्याकडे पैसे टाकायचे असतील तर तुमचे पैसे बापू साहेबांनी नाही दिले तर मी स्वतः देतो, असा त्यांचा सुद्धा म्हणजे शेतकरी मित्रांना तसं सांगतात ते.
बरोबर. बरोबर.
त्यांचा जो आपल्यावर विश्वास आहे आणि त्याच विश्वासानं आपण सुद्धा कोणाचाही विश्वासघात न करता अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून म्हणजे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना म्हणजे जे सर्वसामान्य शेतकरी आहेत आपले, त्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आपलं हे उद्दिष्ट आहे, त्याच्याकडे आपली वाटचाल आहे. आणि मी जी माहिती देतोय ते आपण म्हणजे संपूर्णपणे फ्री आहे. आपण दिलेल्या रोपांना किंवा आपण दुसऱ्याकडून जरी रोपं आणले असतील तरी बिनधास्त मला माहिती विचारा, त्या माहिती देण्याबद्दल आपली कुठली फीस नसते. आणि आपण म्हणजे शेतकरी मित्रांसाठीच काम करतोय. आपण एकदम कठीण परिस्थितीतनं वर आलोय, त्यामुळं आपण आपल्याला म्हणजे आपल्या मातीशी घट्ट नाता ठेवून आपण शेतकरी मित्रांबरोबर काम करायचं आपला हा संकल्प आहे. सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल आपलं मनापासून आभार, धन्यवाद.